इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना राबविली जाते. या योजनेत बरेच नागरिक पात्र ठरले. दोनशे बेचाळीस जणांची यादी तयार झाली, परंतु खऱ्या गरजवंतांची नावे पहिल्या तेहतीसमध्ये नाही. सरपंच आणि ग्रामसेवकाच्या संगनमताने त्यांना लाभापासून वंचित ठेवल्या जात असल्याचा आरोप होत आहे. हा संपूर्ण घोळ भादुर्णी ग्रामपंचायत येथे घडला. येथील सोळा गरजू लाभार्थी नागरिकांनी आपली व्यथा पत्रकार परिषदेत सांगितली. त्यापैकी एकाने माहितीच्या अधिकारात माहिती मागितली आहे. आम्हाला घरकुलची खरी गरज असतानाही का डावललं जात आहे, असा त्यांचा प्रशासनास सवाल होता. पहिल्या यादीत आम्हाला समाविष्ट करा, अन्यथा ग्रामपंचायतच्या कार्यालयात बैठक बैठा सत्याग्रह करू, असा इशारा त्यांनी दिला. या पत्रकार परिषदेत भादुर्णी येथील शंकर सोनुले, रवींद्र कावळे, विकेन चौधरी, माधुरी मोहुर्ले, अर्चना सोनुले यांच्या महिला व पुरुष मंडळी उपस्थित होती.
माझे नाव सविता भाविक सोनुले, मी भादुर्ण्यावरून बिलॉंग करते. आज जे ग- ग्रामपंचायतमध्ये घोटाळा होत आहे, सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यामुळेच होत आहे. जे सात ते आठ शे एकर शेती आहे त्यांना घरकुल देण्यात येत आहे आणि जे निरंकार आहेत लोक त्या लोकांना घरकुल नाही देण्यात येत आहे. आमची अशी मागणी आहे की ज्या लोकांना आवश्यक आहे त्या लोकांना देण्यात यावे.
न दिल्यास?
न दिल्यास आम्ही समोर आंदोलन करू.
भादुर्णा ग्रामपंचायतमध्ये जे घरकुलची यादी लागली आहे, ज्या लोकांना घरकुलची आवश्यकता होती त्या लोकांना घरकुल मिळालेले नाही आहे आणि ज्या लोकांना घरकुलची आवश्यकता नव्हती अशा लोकांना घरकुल ग्रामपंचायतवाल्यांनी दिलेले आहे.
तुमचं म्हणणं काय आणखी, म्हणजे काय पुढे आहे?
आमचं असं म्हणणं आहे की आमचे घर कुळाकाठीचे असून आम्हाला ग्रामपंचायततर्फे घरकुल द्यावे असं आमचं म्हणणं आहे.